नमस्कार मित्रांनो, GK Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण आज 21 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2025 रोजीचे चालू घडामोडी प्रश्नमंजुषा पाहणार आहोत. यामध्ये वन लायनर स्वरूपात महत्त्वाचे 48 प्रश्न असणार आहेत. तर हे प्रश्न पोलीस भरती, सरळ सेवा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. प्रश्न पहिला, भारतीय लष्करी अकादमीतील पहिली महिला अधिकारी कोण बनली आहे? उत्तर, लेफ्टनंट साई जाधव. प्रश्न दुसरा, ग्लोबल AI इंडेक्समध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? उत्तर, तिसरा. प्रश्न तिसरा, कोणत्या राज्याच्या पोंडेरू खादीला अलीकडेच भौगोलिक सांकेतिक म्हणजेच GI tag देण्यात आला आहे? उत्तर, आंध्र प्रदेश. प्रश्न चौथा, भारतातील पहिले वन विद्यापीठ कोठे स्थापन होणार आहे? उत्तर, गोरखपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी. प्रश्न पाचवा, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या मार्गावर लॉन्च केली जाईल? उत्तर, हरियाणातील जिंद ते सोनीपत या. प्रश्न सहावा, भारताचे 13वे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर, राजीव कुमार गोयल. प्रश्न सातवा, सातवे अखिल भारतीय जनसंपर्क परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? उत्तर, उत्तराखंड, डेहराडून या ठिकाणी. प्रश्न आठवा, 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता आहे? उत्तर, ऑस्ट्रेलिया. प्रश्न नववा, नासाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, जेरेड आयझॅकमन. प्रश्न दहावा, T20मध्ये 4000 धावा पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? उत्तर, स्मृती मानधना. प्रश्न 11वा, 18वे ब्रिक्स शिखर संमेलन कोठे होणार आहे? उत्तर, भारतात. प्रश्न 12वा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच MPSCच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, महेंद्र हरपाळकर. प्रश्न 13वा, 2025च्या जागतिक फुटबॉल महासंघ FIFA क्रमवारीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर, 142व्या. प्रश्न 14वा, 12व्या अंडर 19 आशिया कप 2025चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? उत्तर, पाकिस्तान या देशाने जिंकले आहे. तर उपविजेता हा आपला प्यारा भारत देश आहे.
प्रश्न 15वा, चर्चेत असलेल्या अरवली पर्वतरांगेचा सर्वाधिक भाग कोणत्या राज्याशी लागून आहे? उत्तर राजस्थान. प्रश्न क्रमांक 16, 8 ते 12 डिसेंबर 2025 दरम्यान क्वाड देशांची प्रथम संयुक्त लॉजिस्टिक सराव कोठे आयोजित करण्यात आला होता? उत्तर अमेरिका या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 17, जगातील सर्वात मोठा डेब्यू मीडिया कार्यक्रम ब्रिज समिट 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होता? उत्तर अबुधाबी. प्रश्न क्रमांक 18, 2025मध्ये बेकायदेशीर वन्यजीव आणि वन व्यापाऱ्याविरुद्ध जागतिक स्तरावर कारवाई कोणत्या ऑपरेशन अंतर्गत करण्यात आली? उत्तर ऑपरेशन थंडर 2025. प्रश्न क्रमांक 19, लोसार महोत्सव हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर लडाख. प्रश्न क्रमांक 20, विकसित भारत जी रामजी विधेयक 2025नुसार ग्रामीण कुटुंबियांना दरवर्षी किती दिवसांचा रोजगाराची कायदेशीर हमी दिली जाते? उत्तर 125 दिवसांची कायदेशीर हमी दिली जाते. प्रश्न क्रमांक 21, 47वी अखिल भारतीय जनसंपर्क परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? उत्तर डेहराडून. प्रश्न क्रमांक 22, रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले सिलसर तलाव कोणत्या राज्यात आहे? उत्तर राजस्थान. प्रश्न क्रमांक 23, NDTV Indian of the Year 2025 कार्यक्रमात Transformational Leader of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर जय शहा. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर अनंत मनोहर बदर. प्रश्न क्रमांक 25, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने सर्व सरकारी शाळांमध्ये श्री भागवत गीतेच्या श्लोकांचे पठण अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे? उत्तर उत्तराखंड राज्याने. प्रश्न क्रमांक 26, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त शून्य ते शतक या कार्यक्रमाचे आयोजन कोठे करण्यात आले? उत्तर इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 27, कोणाला मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर जयंत नारळीकर यांना. हे खगोल भौतिकशास्त्रज्ञ आहेत. प्रश्न क्रमांक 28, मेरियम वेबस्टरने 2025साठी वर्षातील सर्वोत्कृष्ट शब्द म्हणून कोणता शब्द घोषित केला आहे? उत्तर स्लोप.
प्रश्न क्रमांक 29, फ्रान्सच्या प्रतिष्ठित सांस्कृतिक पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर, रवी DC यांना. प्रश्न क्रमांक 30, अंतराळात जाणारी जगातील पहिली अपंग व्यक्ती कोण ठरली आहे? उत्तर, मायकेला बेंटहाऊस ही ठरली आहे, तर ती जर्मनी या देशाची आहे. प्रश्न क्रमांक 31, पश्चिम बंगाल सरकारने महात्मा गांधी यांच्या स्मरणात कर्मश्री या योजनेचे नाव बदलून काय ठेवले आहे? उत्तर, महात्मा श्री. प्रश्न क्रमांक 32, दरवर्षी राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? उत्तर, 24 डिसेंबर रोजी साजरा करण्यात येत असतो. प्रश्न क्रमांक 33, भारताच्या 2026च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित राहणार आहेत? उत्तर, उर्सुला वॉन डेर लेयन आणि अँटोनियो कोस्टा हे भारताच्या 2026च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रश्न क्रमांक 34, फिफा अरब कप चॅम्पियनशिप 2025 कोणत्या देशाने जिंकली? उत्तर, मोरोक्को या देशाने जिंकली. प्रश्न क्रमांक 35, Salman Khan the Sultan of Bollywood या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर, मोहर बसू हे. प्रश्न क्रमांक 36, कोणाच्या स्मरणात छत्तीसगडमध्ये देशातील पहिले आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उभारण्यात आले? उत्तर, शहीद वीर नारायण सिंग यांच्या स्मरणात देशातील पहिले आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उभारण्यात आले. प्रश्न क्रमांक 37, BWF world tour finals 2025मध्ये भारताच्या सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या पुरुष युगल जोडीने कोणते पदक जिंकले आहे? उत्तर, कांस्य पदक. प्रश्न क्रमांक 38, 25 डिसेंबर 2025 रोजी कोणत्या देशाने K4 submarine launch ballistic मिसाईलची यशस्वी चाचणी घेतली? उत्तर आहे आपला प्यारा भारत देश. प्रश्न क्रमांक 39, 26 डिसेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशातील किती मुलांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले? उत्तर, 20. प्रश्न क्रमांक 40, दरवर्षी सुशासन दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर, 25 डिसेंबर. प्रश्न क्रमांक 41, केंद्रशासित प्रदेशातील पहिलं जेन झेड पोस्ट ऑफिस कोठे सुरू करण्यात आले? उत्तर, जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक 42, अंडर 19 आशियाई कप 2025चा विजेता संघ कोणता? उत्तर, पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 43, कोणत्या देशाने आपली पहिली प्लास्टिक 1 रियाल बँक नोट लॉन्च केली आहे? उत्तर, ओमान देशाने. प्रश्न क्रमांक 44, पंचायती राज मंत्रालय विशाखापट्टणममध्ये 2 दिवसांचा कोणता महोत्सव आयोजित करत आहे? तर उत्तर, पेसा महोत्सव. प्रश्न क्रमांक 45, जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर उत्तर आहे 104वा. प्रश्न क्रमांक 46, 2025-26च्या जागतिक अन्न शहरी क्रमवारीत मुंबई या शहराने कितवे स्थान पटकावले आहे? तर उत्तर आहे पाचवे. तर प्रथम स्थानावर इटली हे शहर आहे. प्रश्न क्रमांक 47, सनातन संस्कृतीची अटल दृष्टी हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? उत्तर, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी. प्रश्न क्रमांक 48, भारतीय रेल्वेने कोणत्या उद्देशाने AI आधारित वन्यजीव संरक्षण प्रणाली लागू केली आहे? उत्तर आहे रेल्वे गाड्या आणि वन्यजीव यांच्यातील टक्कर रोखण्यासाठी.